नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपये मानधन देण्यात येते, अर्थात पेन्शन दिले जाते. तर राज्यातील जवळपास संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या 45,59,131 लाभार्थ्यांसाठी आज राज्य शासनाने मोठी खुशखबर दिली आहे. मित्रांनो, आतापर्यंत ही योजना दरमहा पेन्शन देणारी मानली जात होती, मात्र प्रत्यक्षात दरमहा पेन्शन म्हणजेच प्रत्येक महिन्याला कोणत्याच लाभार्थ्याला रेग्युलर हे 1,500 रुपये मानधन मिळत नव्हते. तर मित्रांनो, लाभार्थ्यांना आता दर महिन्याला मानधन मिळत राहावे यासाठी वितरण प्रणालीमध्ये शासनाने मोठा बदल केला आहे. आणि मित्रांनो, काय बदल करण्यात आला आहे, तसेच इथून पुढे कशा प्रकारे दर महिन्याला न चुकता या दोन्ही योजनांच्या लाभार्थ्यांना मानधन मिळणार आहे ते पहा. राज्यात संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 15,97,116 तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे 29,62,015 लाभार्थी आहेत. असे एकूण 45,59,131 लाभार्थी आहेत. आणि या योजनेतील लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपये इतके अर्थसहाय्य देण्यात येते. तर आता या लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट करण्यात येणार आहे. आणि यासाठी मित्रांनो, sas.mahait.org नावाची पोर्टल आज राज्य शासनाने लॉन्च केली आहे. मित्रांनो, या पोर्टलमुळे ज्याप्रमाणे PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे DBTद्वारे खात्यात वितरित केले जातात, त्याचप्रमाणे या योजनेच्या लाभार्थ्यांना सुद्धा आता DBTद्वारेच दरमहा पेन्शन खात्यात पाठवले जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.